तरुणाचं शोले स्टाईल आंदोलन, टॉवरवर चढला अन प्रेमविवाहाचा आग्रह, पोलीसही दमले. तरुण 100 फूट उंच टॉवरवर चढला. शोलेसारखे दृश्य पाहून सर्वजण थक्क झाले. राजस्थानमधील ब्यावर जिल्ह्यातील रास पोलीस स्टेशन परिसरात घडलेली घटना एखाद्या चित्रपटातील दृश्यापेक्षा कमी नव्हती. येथे भंवर सिंगचा मुलगा मस्तान नावाचा एक तरुण त्याच्याच कुटुंबातील एका मुलीवर प्रेम करत होता आणि तिच्याशी लग्न करू इच्छित होता. परंतु कुटुंबाने हे नाते पूर्णपणे नाकारले. या रागात आणि संतापाच्या भरात मस्तानने असे पाऊल उचलले, ज्यामुळे लोकांना आश्चर्य वाटले. तो बांधकाम सुरू असलेल्या हाय टेन्शन वीज टॉवरवर चढला. जेव्हा गावातील लोकांनी त्याला काही फूट उंच टॉवरवर उभे राहून जोरदार वाऱ्यात तोल साधताना पाहिले, तेव्हा ते थक्क झाले. हे दृश्य अगदी शोले चित्रपटातील त्या प्रसिद्ध दृश्यासारखे होते, जेव्हा धर्मेंद्र हेमा मालिनी बसंतीसोबत लग्न करण्यासाठी पाण्याच्या टाकीवर चढतात आणि खाली उभे असलेले लोक त्याला खाली उतरवण्याचा प्रयत्न करतात. मस्तानचा हा पराक्रमही अगदी तसाच होता. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि घटनास्थळी जाणाऱ्यांची गर्दी जमली. माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे प्रमुख धोलाराम परिहार घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी खूप प्रयत्न आणि समजूत काढल्यानंतर त्यांना तरुणाला खाली उतरवण्यात यश आले. सुदैवाने विजेच्या तारा अद्याप टॉवरला जोडल्या नव्हत्या, अन्यथा अपघात टाळणे कठीण झाले असते. पोलिसांनी शांतताभंग केल्याच्या आरोपाखाली तरुणाला ताब्यात घेतले आणि पोलीस ठाण्यात आणले. पोलीस ठाण्याचे प्रमुख धोलाराम परिहार म्हणाले की, मस्तान प्रेमविवाहासाठी दबाव आणत होता आणि कुटुंबाने नकार दिल्याने रागाच्या भरात त्याने हे धोकादायक पाऊल उचलले. ही संपूर्ण घटना लोकांमध्ये चर्चेचा विषय बनली आहे आणि गावकरी अजूनही ते फिल्मी शैलीशी जोडून आठवण काढत आहेत.